वतीने आज सर्व पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहोत की लाडक्या बहिणीची KYC वाढवण्याची मुदत किमान 4 महिने मिळावी आमची मागणी आहे. बहुजन विकास अभियानाची मागणी आहे, किमान ही मुदत 4 महिने मिळावी. कारण अनेक लाडक्या बहिणी, जवळपास 37 लाख लाडक्या बहिणी या KYC मुळे आज वंचित आहेत. जी योजना लाडक्या बहिणीची आहे, ती लाडक्या बहिणीची योजना त्या बहिणीला मिळत नाही आज फायदा, नको त्या लोकांना फायदा मिळाला आहे. मात्र आज या KYC मुळे वारंवार ते हँग होत असल्यामुळे, इंटरनेट बंद असल्यामुळे आणि गर्दी असल्यामुळे ह्या सर्व समस्या तोंड देऊन आज लाडक्या बहिणीला, 37 लाख लाडक्या बहिणीला महाराष्ट्रामध्ये आज या KYC मुळे वंचित राहावं लागलं आहे. म्हणजे KYCची मुदत वाढण्यात यावी. KYCची मुदत वाढवून प्रत्येक महिलांना किमान 2100 रुपये दर महिना देण्यात यावं. कारण अनेक महिला गरीब आहेत, अनेक महिलांचे नवरे नाहीत, अनेक महिला विधवा आहेत, अनेक महिला आपल्या हालाकीचं जीवन जगत आहेत. अशा महिलांना या योजनेचा फायदा होणार आहे. पण महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, तुम्ही त्याची जी रक्कम आहे ती रक्कम वाढवा आणि KYCची किमान तुम्ही आम्ही केवळ 4 महिने वाढवावी, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. आम्ही सातत्याने विविध आंदोलने करून शासनाला जाहीर करण्याचं काम करत आहोत. मी आज सर्वांच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने, बहुजन विकास अभियानच्या वतीने शासनाला विनंती करत आहोत. तर शासनाने विनंती मान्य नाही केली तर बहुजन विकास अभियान महिलांच्या न्याय हक्कासाठी विविध असे प्रचंड आंदोलन करून आम्ही शासनाला जागे करणार आहोत. सांगू इच्छितो. जय हिंद.